हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आज आपल्या सबस्क्रायबरना आज सकाळचेच व्हिडिओला प्रश्न विचारलेला आहे, त्यालाच आपण उत्तर देऊया. हा खूप जणांचा प्रश्न आहे आणि खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. तो म्हणतो काय बघा, "Ma'am, I have got very less marks in my college semester and now I am feeling very demotivated. I had to select the hardest courses while my friends took easy courses and got away better marks than me. What to do, ma'am? Please make a video." खूप चांगला प्रश्न आहे. आता बाळा, मेन म्हणजे इथे हार्ड सब्जेक्ट आणि इझी सब्जेक्ट असं काहीही नसते. तुम्हाला ते सब्जेक्टची आवड आहे, ते तुम्हाला तो इझी वाटतो. तुम्हाला ते विषयाची आवड नाही आहे, मग तुम्हाला तो अवघड वाटतो, एवढंच. आणि एक मेन पहिल्यांदा लक्षात ठेवायचं, आपल्याला कोणाशी कम्पेअर करायचं नाही. आपल्याला स्वतःला प्रगती करायची आहे, स्वतःला उत्तम व्हायचं आहे. आता हे मेन कशानं प्रश्न निर्माण झाला म्हणजे आपण कोणी आपलं करिअर निवडताना आपले आवडीप्रमाणे निवडत नाही, त्यामुळे हे प्रॉब्लेम्स चालू होतात. सपोज प्रत्येकानं आपले आवडीप्रमाणे आपलं करिअर निवडलं का नाही, प्रत्येकाला यश मिळणारच. प्रत्येकाला, everybody will be successful. म्हणजे काय, आपण आपलं करिअर निवडताना आपण जनरली काय बघतो? माझे मित्रांना अमुक कोर्सला गेला आहे, मी पण जातो. हां, माझा आते भाऊ त्याला गेला आहे, माझा मामे भाऊ हो ते तर त्यांना कोर्स केलेला आहे, काय पैसा मिळवतो आता, हे आपण विचार करतो. किंवा कधी कधी मार्कांवर, चांगले मार्क मिळाले की सायन्स, मग कमी मार्क मिळाले की कॉमर्स, आर्ट्स, तसं जातो. आपली आवड काय आहे हे आपण कधी विचार करत नाही. आपण प्रत्येकानं कामाला जाताना मला तर काम आवडतंय म्हणून मी जातो असं करतो का? का काय करायचं, संसार चालवायला पैसा पाहिजे, पगार मिळतो म्हणून मी नोकरीला जातो, हा विचार करायला पाहिजे. का म्हणजे जे काहीही आपण करतो, निवडतो, ते आपल्याला आनंद मिळायला पाहिजे. आनंद मिळाला की आपल्याला आत्मविश्वास मिळतो. आता तू म्हणतोस माझे मित्र पुढे गेले, मी हार्ड कोर्स निवडला. हार्ड कोर्स का निवडला? आपल्याला आवड आहे, आपलं पॅशन आहे, तो कोर्स निवडायचा. आपण जनरली काही निवडताना जनरली पैसे, हे केलं की पैसे मिळतील का मला, हा विचार केला जातो. हे तुम्हाला आनंद मिळतो का, माझ्यासाठी हा कोर्स योग्य आहे का, हा आपण विचारच करत नाही. त्यामुळे पहिल्यांदा स्वतःला ओळखायचं, मी काय आहे, मला काय आवडते, मला सायन्स आवडते, मॅथ्स आवडते का मला आर्ट्स साईड कोणाशी बोलायला, कोणाचे प्रॉब्लेम सॉल्व करायला काय आवडते, किंवा जे काही मी आवडीचे गोष्टीला जाणार ती आवड माझे मला निर्माण करायची आहे का, ते मी कशी निर्माण करू शकतो, स्किल विकसित कसे करता येईल, हा आपण विचार व्हेरी रेअरली करतो. आणि आपण डिग्री मिळवतो पण तिथे स्वतःला समजून घेत नाही. त्यामुळे आधी तू हा विचार कर. नो डाऊट आता तू पहिल्या सेमिस्टरमध्ये हवं तसं यश मिळालं नसेल, तुला पुढे जाऊन त्या गोष्टीत आवड नसली की मागे सरक, तुझे आवडीचे कोर्सला ॲडमिशन घे. कितीतरी मोठी झालेली लोक असं केलेलं आहे. कितीतरी आपले, मी सांगलीत असताना म्हणजे मिरजेत होते तेव्हा आमचे सांगली जिल्ह्याच्या कलेक्टर मनीषा मस्कर मॅडम होत्या, आता मुंबईला आहेत त्या. हां, त्यांनी सांगितलं होतं 12वीत चांगले मार्क मिळाले होते म्हणताना मेडिकलला ॲडमिशन घेतली. ते मेडिकलला एक 10-15 दिवस गेल्यावर त्यांना समजलं नाही हे माझ्यासाठी नाही. तिथून बाहेर पडल्या, LLBला ॲडमिशन घेतल्या, LLB केल्या, मग IAS परीक्षेला बसल्या आणि नंतर कलेक्टर झाल्या. असं कितीतरी लोक आहेत.
काही लोकांना आधी कळते, काही लोकांना तिथे गेल्यावर कळते, हे माझ्यासाठी नाही. त्यामुळे बाळा, तुलाही मी सांगते, तुला खरोखर वाटत असलं हा कोर्स माझ्यासाठी नाही, मला हा कोर्स केला तरी हेच आयुष्यभर काम करायचं, मला आनंद मिळणार नाही, मला ह्यातनं आत्मविश्वास मिळणार नाही, असं वाटत असलं की बाहेर पडायचं. स्वतःला जे काही आवडते, पण हे निश्चित आपल्याला माहीत पाहिजे, त्या कोर्सला गेल्यावर मी पुढे चांगला करणार, नाही तर हे सोडलं तोही सोडला काहीच होत नाही, असं उपयोगाचं नाही आहे. पण निश्चित आधी विचार कर, ओके हे सोडलं मी अमुक करणार, ते मी यश मिळवणार का? त्यामुळे हा विचार करून खरोखर तुला आयुष्यात नाही, माझ्यासाठी हा कोर्स नाही, मी हेत आनंदी होणार नाही, मला हे आवडणार नाही, असं वाटत असलं तर मन मारून जगायचं नाही. नाही, मन आपलं मारून नाही जगायचं, मनानं आनंदी असायला पाहिजे. तर काम करायला जातानाही आपल्याला उत्साह पाहिजे. त्यामुळे आयुष्यात आपल्याला काय बनायचं आहे आपण निवडायला पाहिजे. मला काय हवे हा विचार कर तू. पगार म्हणजे आनंद नाही, आणि आपल्या आनंदाचे कुठल्याही क्षेत्रात गेलं तरी किती तुम्ही पैसे मिळवू शकता. त्यामुळे अजूनही वेळ गेलेली नाही, नीट विचार कर. तुला ते कोर्समध्ये ओके एकाच सेमिस्टर गेला हे नाही आहे, पण मला आवड आहे, मला करायचंच आहे, ते पुढे जा. नाही मला आवडत नाही, ते मला काय करायचं आहे तर आधी नक्की ठरव, आणि मला काय करायचं आहे तिथे ॲडमिशन घ्यायची आणि तिथे पुढे जात राहायचं. का म्हणजे मी सांगितल्यासारखं नुसतं मला माझं घर चालवायचं आहे किंवा अमुक करायचं आहे म्हणून मी करतो नाही, असं नाही आहे. आपण आनंदी राहायला पाहिजे, अगदी उत्साहानं जगायला पाहिजे. आणि हे सगळं करताना आपण स्वतःला अपग्रेड करत जायचं. आणि एक लक्षात ठेवायचं, करिअर म्हणजे फक्त पैसा नाही, करिअर म्हणजे समाधान आहे. हे खूप महत्त्वाचं आहे. आयुष्य निवडायचं आपल्या हातात आहे. त्यामुळे उत्साह पाहिजे. ज्या कामात आपल्याला उत्साह येतो, दिवसभर मी तर काम करत बसलो तरी मी कंटाळणार नाही, असा निर्णय घ्या. निर्णय आपल्या हातात असतो. त्यामुळे आणि हल्ली कसं 10वी 12वीला हल्लीची मुलं खरंच शहाणी आहेत आपल्या वेळचेपेक्षा. त्यांना 10वी 12वीला जाईपर्यंत नक्की कळलेलं असते मला कशाची आवड आहे, काय करणार आहे, त्याचे प्रमाणे करायचं. एखाद वर्ष वाया गेलं तरी हरकत नाही, आयुष्य वाया घालवायचं नाही आपल्याला. त्यामुळे स्वतःची आवड, स्वतःचा आनंद कशात आहे बघायचं. स्वतःचा आनंद मिळाला की आपोआप आत्मविश्वास निर्माण होतो आणि तो कोर्स निवडायचा आणि पुढे जायचं. आणि मेन म्हणजे दुसऱ्याशी आपला कंपॅरिझन करायचं नाही. बाकीचे मित्र सोपे कोर्सला गेले म्हणून ते चांगले करतात नाही. आणि कोर्स कुठलाही सोपा अवघड नसतो. आपल्याला आवड असली की तो सोपं पडते, आपल्याला आवड नसली की तो अवघड पडते. फॉर एक्झाम्पल, आता पायलट विमान चालवतो, किती इझिली अगदी आनंदानं गाणं म्हणत सुद्धा तो विमान चालवू शकतो. आपल्याला कोणी जाऊन बसवलं आणि विमान चालवा म्हटलं की शक्य आहे का? नाही. का आपल्याला त्यातली नॉलेज नाही, आवड नाही, काहीच माहीत नाही, काय करणार? त्यामुळे आपली आवड आणि आपलं त्यातलं ट्रेनिंग हे सगळं महत्त्वाचं आहे. आपल्या आवडीप्रमाणे आपण कुठलाही करिअर निवडायला पाहिजे आणि आपल्या आवडीप्रमाणे आपण तर निवडलं का नाही, आपल्याला आयुष्यात यश मिळते. काय यश मिळते म्हणजे ते कामात मला आवड आहे, पॅशन आहे, म्हणून मी कामाला जाताना एकदा हां केव्हा मी कामाला जाऊन कामाला चालू केलं नाही असं होते. नाही ते इलाज नाही, काय करायचं, पोटासाठी जायला पाहिजे. अशी वेळ कोणावरही येऊ नये. त्यामुळे आपले आवडीचं काम प्रत्येकानं करावं. त्यामुळे तुझा निर्णय व्यवस्थित विचार करून घे. तुला ज्याची आवड आहे, तुला उत्साह वाटतो, पॅशन आहे, तो कोर्स निवड. Wish you all the best. आपल्याला काय बोलायचं आहे ह्याविषयी तर मला कळवा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा. Have a good day.